प्रियकर पाच वर्षांनी लग्नानंतर प्रेयसीच्या घरी भाड्याने राहायला आला. नवऱ्याला समजल्यावर काय झालं ते आपण या गोष्टीमधनं बघूया. अतुल आणि जयश्री हे कॉलेज फ्रेंड होते. कॉलेज संपल्यानंतर दोघेही वेगळे झाले. जयश्रीचं लग्न झालं आणि अतुल नोकरीसाठी धावाधाव करू लागला. चार पाच वर्षाच्या बेरोजगारीनंतर शेवटी त्याला मुंबईमध्ये नोकरी मिळाली. पण हा मूळचा रत्नागिरीचा होता. तिथे त्याचं मुंबईत कुणीच ओळखीचं नव्हतं. पण मुंबईत गेल्यानंतर त्याला कळालं की इथेच कुठेतरी जयश्रीचं सासर आहे. काही दिवस राहण्याची सोय होईल म्हणून त्याने जयश्रीचा पत्ता शोधून काढला. घरात प्रवेश करताच त्याला समोर जयश्री दिसले. जयश्रीचा रिकामा गळा आणि मोकळे कपाळ त्याच्या मनात काहूर निर्माण करून गेला. अतुलला पाहून जयश्री देखील आश्चर्यचकित झाले. पण थोड्या वेळेच्या शांततेनंतर त्याने जयश्रीला तिच्याबद्दल विचारलं. ती म्हणाली, आमच्या लग्नानंतर तीन वर्षात एका अपघातात ते गेले. तिच्या या स्पष्टीकरणानंतर काय बोलावं त्याला कळतच नव्हता. शेवटी धीर देण्यापलीकडे तो काहीच करू शकत नव्हता. त्याने आपल्याला इथे नोकरी मिळाल्याची बातमी तिला सांगितली. हे ऐकून तिला आनंद झाला, पण जागची जागेची अडचण आहे हे कळाल्यानंतर तीच त्याला म्हणाली, तू इथेच राहा काही दिवस, म्हणजे मलाही सोबत होईल. पण तो म्हणाला, अगं पण तुझे मिस्टर नाहीत ना आता, त्यामुळे लोक उगाच गैरसमज करून घेतील, त्यामुळे नको. ती म्हणाली, अरे लोकांना हजार तोंड असतात, पण सत्य तर एकच असतं ना, त्यामुळे तू इथे बिनधास्त राहा, मी लोकांची पर्वा करत नाही. त्यानंतर ते दोघे एकत्रच राहू लागले. दोघांच्याही कामाची वेळ सारखीच होती. दोघेही एकत्रच जेवण करायचे, दोघे सोबत वेळ घालवायचे. कंटाळवाणं आयुष्य जगणाऱ्या जयश्रीच्या जीवनात हळूहळू रंग चढायला लागलाय. एकमेकांच्या सोबत त्यांनी घा घालवलेले वेळ परत त्यांना आठवू लागलाय. सकाळी उठायला उशीर व्हायचा म्हणून जयश्री टेबलवर त्याच्यासाठी नाश्ता आणून ठेवायची. हळूहळू त्या दोघांना एकमेकांची सवय झाली. लोक त्यांच्याविषयी काय बाय बोलायला लागले, पण त्यांनी कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. अतुल हळूहळू जयश्रीच्या प्रेमात पडू लागला होता. शेवटी त्याने एके दिवशी त्याच्या मनातली गोष्ट तिला बोलून दाखवली. ती लगेचच भानावर आली. अरे मी तुला एक चांगला मित्र मानत होते, पण तू असं बोलून आपल्या मैत्रीला कलंक लावतोयस. एका विवाहित स्त्रीला असं विचारणं तुला शोभत नाही अतुल. तो म्हणाला, अगं पण तुझा नवरा या जगात नाहीये आणि तसंही आपण एकमेकांना चांगली साथ देऊ आयुष्यभर.
पण हे मला मंजूर नाही आहे. मी माझ्या नवऱ्यावर अजूनही प्रेम करते आणि मी त्याला विसरू शकत नाही. ठीक आहे, तुझी जी इच्छा आहे ती मला मान्य आहे, असं बोलून तो झोपी गेला. सकाळी लवकर उठून तो ती त्याच्यासाठी नाश्ता टेबलवर बनवून ठेवला. पण नंतर दुपारी ती जेवायला घरी आला आली त्यावेळेस तो नाश्ता तसाच होता आणि तिथे एक चिठ्ठी होती. त्यामध्ये आतापर्यंत दिलेल्या आधाराबद्दल जयश्रीचे आभार मानले गेलेले होते. तिने अतुल जिथं काम करत होता, अतुल ज्या ठिकाणी काम करत होता तिथे चौकशी केली, पण असं समजलं की अतुल राजीनामा देऊन काम सोडून निघून गेला. दिवसांमागून दिवस जात होते तसे तसे अतुलच्या नसण्याची जाणीव तिला होऊ लागले. जेवत असताना त्याच्यासोबत केलेल्या गप्पा गोष्टी तिला आठवत होत्या, एकमेकांसोबत केलेले छोटे मोठे वाद तिला आठवत होते. हळूहळू तिला त्याच्याशिवाय राहणं कठीण होत चाललं. त्याची आठवण सतावू लागली. सर्व गोष्टी समोर असायच्या, पण मन सैरभैर असायचं. अशातच लक्षात आलं की तिने तिची ही अवस्था तिच्या मैत्रिणीला सांगितली. तिच्या मैत्रिणीनं सांगितलं की तुझं प्रेम जडलंय त्याच्यावर, जर खरंच या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर अतुलशी तू लग्न करून टाक. तसंही तू या समाजाला जुमानत नाहीस, त्यामुळे त्याची अजिबात पर्वा न करता एकदा अतुलशी बोल आणि सांग त्याला सगळं. जयश्रीला ते म्हणणं पटलं. दिवसभराची रजा टाकून ती रत्नागिरीला अतुलच्या घरी गेली. तिथे त्याची म्हातारी आई होती. याआधी ती आईला भेटली असल्याने त्यांची ओळख होतीच. अतुलविषयी तिने आईला विचारलं. त्या म्हणाल्या, तो सकाळपासून बाहेर गेलाय, कुठे गेलाय माहिती नाही आहे. हळूहळू वेळ पुढे सरकत होती. जयश्री त्याची वाट पाहत तिथेच थांबली होती. अतुल अजून आलेला नव्हता. शेवटी वैतागून तिने आईचा निरोप घेतला आणि ती मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी निघाली. गाडी चालू झाली. त्याला भेटण्याची आस थांबत नव्हती. गाडीतून जाताना शेवटी तिला तिचं कॉलेज दिसलं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. गाडी थांबवून ती थोडा वेळ उतरली. कॉलेजचं गेट, क्लासरूम, तिथे केलेल्या धिंग धिंगाणा हे सगळं तिला आठवायला लागलं. मागे बसून मैत्रिणीच्या काढलेल्या खोड्या, कॉलेजचे क्लास चुकवून कॅन्टीनमध्ये घालवलेला वेळ, अशा गोष्टी तिला आठवू लागल्या. तसेच ती पुढे पुढे सरकत ज्या ठिकाणी गेली तिला क्लासचा दरवाजा उघडा असलेला दिसला. तिला जाणवू लागलं की आतमध्ये कोणीतरी असेल. तशी ती लगेच आत गेली. खिडकीतून सुसाट येणाऱ्या वाऱ्याने एका बेंचवर ठेवलेली एक नोटबुक, जिची पानं आपोआप पलटत होती. तिने ती खिडकीची दारं बंद केली आणि ती नोटबुक आपल्या हाती घेतले. जेव्हा तिनं पाहिलं की यात लिहिलेली कविता कुठेतरी वाचलेली आहे, तेव्हा तिच्या लक्षात आलं की ही कविता अतुलनेच लिहिलेली होती.
जेव्हा कॉलेजचा शेवटचा दिवस होता त्याचवेळी ही कविता सर्वांसमोर वाचली होती. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की अतुल इथेच कुठेतरी असावा. ती त्याला सगळीकडे शोधू लागली, पण तो कुठे सापडत नव्हता. शेवटी ती टेरेसवर त्याचा शोध घेण्यासाठी गेली. अतुल टेरेसच्या कडांवरती दोन हात टेकून येणाऱ्या हवेची झुळूक अनुभवत होता. त्याला पाहताच तिच्या डोळ्यातले अश्रू थांबले नाही आणि आनंदाच्या भरात तिने पळत जाऊन अतुलला मिठी मारले. तो म्हणाला, आलीस? किती वाट पाहिली. मला माहीत होतं माझं तुझ्यावर नितांत प्रेम आहे आणि ते तुला इथं यायला भाग पाडेल. काय जादू आहे ना प्रेमात. ती त्याला भेटायला गेली आणि पुढे क्रमशः आहे. तर मंडळी, ही ती स्टोरी आहे, सोशल मीडियावरती वाचण्यात आली आणि तुमच्यापर्यंत ही स्टोरी पोहोचावी म्हणून केलेला हा एक प्रयत्न आहे. कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. नवरा आंघोळीला गेल्यावर त्याच्या मोबाईलवर मेसेज येतो, Hi, good morning dear, message from baby. सहज म्हणून बायको ती मेसेज वाचते आणि विचारात पडते, ही बेबी कोण आता? नवरा बाथरूममधून बाहेर आल्यावर बायको त्याला कुण्या बेबीचा मेसेज आल्याचं सांगते. नवरा हसतो आणि मोबाईल घेऊन रिप्लाय करतो, Hi baby, how are you, आणि आपल्या कामाला लागतो. तो रिप्लाय देखील बायको पाहते. मग दिवसभर डोक्यात विचार सुरू होतात, कोण असेल ही बेबी? संध्याकाळी तिचा नवरा घरी आल्यानंतर ती त्याला विचारते, ही बेबी कोण आहे? नवरा केवळ हसतो आणि उत्तर न देता आपल्या कामाला लागतो. असेच एक दोन दिवस निघून जातात. पुन्हा एके दिवशी सकाळी मेसेज येतो, हाय, आज तरी भेटणार का? खूप आठवण येते तुझी. Message from baby. हे वाचून मात्र बायकोच्या मनात संशय वाढायला लागतो. अधूनमधून अशाच प्रकारचे मेसेज यायला लागतात. नवराही रिप्लाय द्यायचा आणि हळूहळू हे सगळं चाल चालायला लागलं आणि हे सगळं पाहून बायकोचा संशय वाढायला लागला. एके दिवशी नवऱ्याच्या खिशात सिनेमाची दोन तिकीटं तिला सापडले. त्याचं रूपांतर शेवटी तिच्या प्रचंड रागामध्ये झालं. दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. तिच्या मनात आधी बसलेली, त्यात भांडण पेटलेलं. त्या रागाच्या भरात बायको त्या दिवशी नवरा ऑफिसला गेल्यानंतर त्याच्यासाठी एक चिठ्ठी ठेवते, मी घर सोडून माहेरी जाते कायमची. नवरा घरी आल्यानंतर चिठ्ठी वाचून सुन्न होतो. पंधरा दिवस जातात आणि एके दिवशी बायको आपल्या गावातच असलेल्या ज्या माहेरात राहत असते त्या घराची बेल वाजते. बायकोचं दार उघडलं जातं. दारात दहा वर्षाची एक अतिशय गोड मुलगी उभी असते.
अमुकच्या मिसेस तुम्हीच ना? बायको हो म्हटल्यावर ती मुलगी तिच्या हातातले एक पत्र बायकोला देते. बायको पत्र वाचू लागते आणि पत्रात असतं, प्रिय सखे, ज्या बेबीवरून इतकं वादळ तू उठवलंयस, तू घर सोडून निघून गेली आहेस, हीच ती बेबी आहे जिने आता तुला पत्र दिलंय. अनाथ आश्रमातील ही गोड मुलगी आहे. हिच्याच सोबत मी बोलायचो, सिनेमाला जायचो. जेव्हा तू पहिल्यांदा विचारलं की ही बेबी कोण आहे तेव्हा मुद्दामून तुला सांगितलं नव्हतं. म्हटलं होतं पाहूयात जरा गंमत करून. मात्र तुझा बेबी संशय वाढत गेला आणि तिथेच विश्वासाला तडा गेला. तरीही तरीही शेवटी मी बेबीशी तुझी भेट घडवणारच होतो, पण तू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती आणि रागाच्या भरात निघून गेलीस. आणि हो, अजून एक, ही जी बेबी तुझ्या समोर उभी आहे ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझीच मुलगी आहे. थांब, दचकू नको, शांतपणे पुढचं वाच. आपलं लग्न व्हायच्या दोन वर्षाआधीची ही घटना आहे. तू कॉलेजात लास्ट इयरला होती. तिथल्या एका प्राध्यापकाने नोट्स देण्याच्या बहाण्याने घरी बोलावून तुला कॉफीतून गुंगीचं औषध दिलेलं आणि नंतर नको ते कृत्य केलेलं. तुझी चूक नसतानाही निसर्गाने मात्र काम केलं. नंतर प्रयत्न करूनही अबॉर्शन झालं नाही. इज्जतीचा बोबाटा नको म्हणून घरच्यांनी तुला सहा महिने घरातच डांबलं. तुझे वडीलच डॉक्टर असल्याने फारसा बोबाटा झाला नाही. ते बाळ जन्मलं. पुढे तुझ्या वैवाहिक जीवनात अडसर ते बाळ ठरेल म्हणून तुझ्या वडिलांनी गावातल्या अनाथ आश्रमात ते बाळ सोडून दिलं. तेच बाळ म्हणजे ही बेबी. वाटल्यास तिच्या डाव्या खांद्यावरचा तीळ पाहून खात्री करून घे, जो तू तिला पहिल्यांदा रडताना पाहिला असशील, किंवा थेट वडिलांकडून खात्री करून घे. बायको पटकन त्या मुलीजवळ गेले. खांद्यावरचा तीळ पाहिला. तीळ पाहताच ती मनातून कोसळली आणि डोळे भरून आलेले पत्र अजून बाकीच होतं. ती पुढे वाचायला सुरुवात करते. आता हे सगळं मला कसं माहीत, तर तुझ्या वडिलांनीच न राहून आपल्या लग्नाच्या एक महिना आधी मला भेटून हे सांगितलं. हो, वाटल्यास अजूनही तुम्ही लग्न मोडू शकता असं सुचवलं, तरीही मी तुला स्वीकारलं, कारण झाल्या प्रकारात तुझी चूकच नव्हती आणि आपलं लग्न झालं. पण मी अधूनमधून या बेबीला भेटायला जायचो, तिच्या सहवासात राहायचो, छान वाटायचं मला. लळा लावला होता या पोरीने. माझं सांगून संपलंय सगळं. आता विचार कर, जर पुन्हा एकत्र यायचा निर्णय झाला असेल तरच गॅलरीत ये, सदैव तुझाच. बायको ताडकन धावत गॅलरीत गेली. खाली रस्त्यावर नवरा उभा होता, शांतपणे हसतमुख.
तिच्या डोळ्यात अश्रूंचा महापौर होता. कारण कोण कोणीही असो, दोघांमध्ये संशयाला कधीच थारा नको. शांतपणे समोरासमोर बसून निरसन करून घेताना मनात मनमोकळेपणा असावा. कारण जगात संशय हा एकमेव असा रोग आहे ज्यावर अद्याप औषध निघालेलं नाही. त्यावर औषध एकच, नात्यात वाद नको, संवाद हवा. संशय नको, प्रेम हवा. मंडळी, सध्या सोशल मीडियावरती हा लेख, ही कथा व्हायरल आहे. लेखकाचं नाव आम्हाला माहिती नाही, त्यामुळे तुमच्यासमोर त्यांचं नाव आम्ही सांगू शकत नाही. पण ज्यांचं कुणाचं हे लिखाण असेल, हे सर्व अधिकार त्यांचे आहेत. आम्ही केवळ ही कथा आवडली म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही ज्यांनी लिहिलेली असेल, ह्या कथा ज्यांनी लिहिलेल्या असेल त्यांनी कृपया आपलं नाव कमेंटमध्ये पोस्ट करावं. निश्चितच त्यांच्या सौजन्यानेच आम्ही तुम्हाला ह्या कथा वाचून दाखवल्या. तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडल्या असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.